खूप दिवसानंतर आज सकाळचं कोवळं ऊन अनुभवायला मिळालं, कारण आज पाऊस नव्हता. मनी पण आज आळसावलीच होती. देवपूजा वगैरे आटपून मी मस्तपैकी गरमागरम पोह्यांचा नाश्ता करून घेतला. त्यानंतर मला बाहेर जायचं होतं, त्यासाठीच तयार होत होते. ही कुर्ती पण मी खूप दिवसांनी वेअर केलेली. म्हटलं आता छान मेकअप पण करून घेऊ. त्यासाठी मी वापरते NYBची स्ट्रोब क्रीम, ज्यात आहे 3 in 1 benefits of primer, highlighter आणि मॉइश्चरायझर, ज्यामुळे ऑल डे ग्लो मिळतो. त्यानंतर मी अप्लाय केलं NYBae 3 in 1 foundation, ज्यात आहे प्रायमर, हायड्रेशनसाठी सीरम आणि स्किन लाईक कव्हरेज. आणि फायनली माझा लुक कम्प्लीट करतेय NYBच्या वेल्वेट मूज लिपस्टिकने, ज्याचं soft mousse texture all day comfort provide करतं आणि लिप्स पण ड्राय पडत नाहीत. त्यानंतर मी जेवण वगैरे करून घेतलं आणि आता मी निघालेले मार्केटमध्ये. आणि आजकाल पुण्यातलं ट्रॅफिक इतकं वाढलंय ना की बाहेर पडायलाच नकोसं होतं. गाडी एके ठिकाणी पार्क करून मार्केटची कामं केली. येताना दगडूशेठचं दर्शन घेतलं. त्यानंतर बालाजीनगरला थोड्या होम डेकोरच्या वस्तू वगैरे बघितल्या आणि येताना नर्सरीतील काही प्लांट्स पण घेऊन आले. घरी आले आल्या खूप भूक लागलेली, त्यामुळे आधी जेवण करून घेतलं. आणि बघा, अख्खा दिवस स्पेंड झाला तरी मेकअप अजूनही डल पडलेला नाही. So all thanks to NY Bae. तुम्हाला पण हे प्रोडक्ट्स परचेस करायचे असतील तर दिलेला QR code scan करा. चलो, बाय.